नमस्कार, GBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. आत्ता आपला आज मतदानाचा दिवस आहे. महाराष्ट्रात 288 मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये सर्वत्र मतदान होतं आहे. आणि आज म्हणजे आत्ता सध्या गारठ्याचे दिवस आहेत, सगळीकडे हिवाळा आहे. त्या दृष्टीने लोक काय उन्हाळ्याचं नसल्यामुळं काही सकाळी जात आहेत, काही दुपारून जात आहेत किंवा अशा पद्धतीने आपण विचार करतायत किंवा मतदान करता येईल. आता किती टक्के मतदान होईल की आपल्याला हे संध्याकाळी कळेल. परंतु आज मुख्य विषय आपला जो आहे, जे विषयावर आपल्याला बोलायचं आहे, तो एक गंभीर विषय आहे लोकशाहीच्या दृष्टीने. आणि लोकशाहीमध्ये जे निवडणूक आयोग आहे या सगळ्या गोष्टीच्या दृष्टीने जो काही विषय आहे तो फार प्रमुख आहे. काय आहे की गेली एक अनेक दिवसापासून तो विषय चर्चेत असतो, कुठल्या ना कुठल्या अनुषंगाने तो चर्चेत येतो. पण काल जी घटना घडली त्याच्यावरनं हा विषय मुख्य प्रवाहात आणखी एकदा आला आणि त्याच्यावरती चर्चा घडायला लागली. तो विषय म्हणजे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय महासचिव श्री विनोद तावडे हे एका प्रत्यक्षदर्शनी व्हिडिओमध्ये दिसत आहेत की ते म्हणजे प्रत्यक्ष ते नोटा कोणाला तर देत आहेत असं जरी दिसत नसलं तरी त्यांच्याकडे एक डायरी सापडली ज्याच्यामध्ये नोंद आहे पैशांची, किती पैसे घेऊन आले होते आणि हे पैसे वाटत आहेत असं बहुजन आघाडीकडनं आरोप करण्यात आला आहे. आणि त्याच्यामध्ये विनोद तावडेंनी जरी आरोप फेटाळले असले तरी जे काही प्रकार घडला आहे, ज्या प्रकारावरून त्यांना काही स्पष्टीकरण द्यावं लागलं, त्याच्यावरून एकंदरीत असं दिसतंय की विनोद तावडे हे पैसेच घेऊन गेले होते किंवा पैसे वाटतात असं ठोस म्हणायला हरकत नाही. कारण काय होतं, कुठलाही राजकीय नेता ज्यावेळेस आपल्यावरती एखादा आरोप होतो तो स्वीकारतो अशातला भाग नाही. फार क्वचित ही गोष्ट प्रत्यक्षदर्शनी असते की बाबा हा माणूस म्हणतो की ठीक आहे आमच्याकडनं ही चूक झाली. त्यामुळं आता निवडणुकीचा काळ आला आहे. दुसरी गोष्ट, दुसऱ्या दिवशी निवडणूक होती, त्याच्या आदल्या दिवशी एखादा नेता जर पैसे वाटतोय आणि तशा माध्यमातून जर एखादा माणूस सापडला तर तो काय मी पैसे वाटत होतो असं म्हणणार नाही, ही गोष्ट वस्तुस्थिती आहे. परंतु विनोद तावडे हे महाराष्ट्रातले आहेत आणि महाराष्ट्रातले असल्याच्या नंतर ते काही काळापूर्वी आता विधानसभेला ते त्यांना उमेदवारी मिळाली नाही आणि त्यांनी म्हणजे पक्षाने त्यांनी निर्णय घेतला आणि ते राष्ट्रीय पातळीवर काम करायला लागले. ते बिहारचे प्रभारी होते, ते पश्चिम आपले हे पंजाबमध्ये काही काळ काम करत होते. दुसरी गोष्ट, दिल्लीचा कार्यभार त्यांनी काही का बघितला. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांच्या बाबतीत गोष्ट घडलेली अशी की त्यांनी नितीश कुमारांच्या बाबतीत ते मध्यस्थी केली असं कळतंय. म्हणजे <clears throat> Lalu Prasad Yadav यांची साथ सोडून पुन्हा NDAकडं नितीश कुमारांना आणणं याच्यामध्ये फार मोठा वाटा विनोद तावडेंचा आहे. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं एका मुलाखतीत की जिथं संधी भेटली तिथं आम्ही हे प्रयत्न केले. त्याच्यानंतर पंजाबमध्ये <clears throat> महापौरचे इलेक्शन होतं, त्यावेळेस त्यांनी अगदी मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय तो ठरला होता. त्यांनी आपचा एक माणूस म्हणजे फोडला किंवा तिथं फोडाफोडी केली आणि अक्षरशः निवडणूक आयोगाच्या माणसाला स्वतःशी धरून तिथलं निवडणूक सगळी पालटली होती. ही गोष्ट समोर आली, त्याच्यामध्ये फोटो आले आणि ही गोष्टी नंतर कोर्टात गेल्या, कोर्टातही सिद्ध झाल्या. तर विनोद तावडे ह्या माणसांनी राष्ट्रीय पातळीवर काम करत असताना सुद्धा अनेक मोठ्या तडजोडी केलेल्या आहेत. त्या तडजोडी अशा आहेत की काही पैशांच्या पातळीवरती, काही आमिषाच्या पातळीवरती, काही ED, income tax अशा गोष्टीच्या पातळीवरती कालचा जो काही प्रकार घडला आहे त्याच्यामध्ये स्वतः विनोद तावडे जर ते फेटाळत असतील, भारतीय जनता पक्षाची जर गोष्ट फेटाळत असतील, तरी विनोद तावडे यांनी कालचा जो प्रकार केला हा एक इलेक्शन कमिशन म्हणून, इथले लोकशाही म्हणून, लोकांचा अधिकार म्हणून त्याला एक काळीमा फासणार आहे. एक राष्ट्रीय पातळीवर काम करणारा पक्षाचा नेता जर स्वतः पैसे वाटत असेल तर हा संदेश काय जातो? आणि तुम्ही दडपशाही, पैसे वाटप म्हणजे धाकशाही ह्या गोष्टीने जर निवडणूक जिंकू पाहताय तर ही लोकशाहीने जे काही सगळ्यांना अधिकार दिले ते कुठे घेऊन जाऊ पाहतायत तुम्ही, हा प्रश्न पडतो. राज्यभरात ह्या गोष्टीची चर्चा आहे. मला असं म्हणायचं नाही की ह्या पक्षाला मतदान करा तो वाईट आहे, त्या पक्षाला मतदान करा हा चांगला आहे, अजिबात गरज नाही. पत्रकार म्हणून माझं काम असं आहे की ज्या गोष्टी घडतायत संविधानाच्या माध्यमातून जे अधिकार दिलेत त्याच्यावरती कोणी आघात करू नये, लोकशाहीने जे अधिकार दिले त्याच्यावर कोणी आघात करू नये, याचं काम एका पत्रकाराने करावं. आणि दुसरी गोष्ट, निष्पक्षपातीपणाने दोन्ही कोणाची बाजू न घेता सांगावं की ह्या गोष्टी काय घडल्या. विनोद तावडे ह्या व्यक्तीने काल जरी स्वतः पैसे वाटत असल्याचा तिथं फोटो त्यांचा नसला तरी व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि त्याच्यावरनं त्यांचं जे काही बॉडी लँग्वेज आहे त्याच्यावर दिसतंय की आपण पकडले गेलो आहेत. तर विनोद तावडे यांनी हे स्वीकारलं पाहिजे की आपण पकडले गेलो तर आपण ह्या गोष्टी करू शकत नाहीत किंवा करणार नाहीत. ते सांगतायत आम्ही केलं नाहीत, पण त्याच्यामध्ये तथ्य नाही. त्यांनी पैसे वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला होता, ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येणार नाही. आज अँड्रॉइड आहेत, सगळ्याकडे मोबाईल आहेत आणि ही गोष्ट फार लवकर स्प्रेड होते, त्यामुळे त्यांनी असं ना करू शकत नाहीत. पैसे हाती वाटपाचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतला होता आणि पैसे, दडपशाही, साम दाम दंड ह्या गोष्टी पुन्हा एकदा आम्ही निवडणूक जिंकू पाहत आहेत हाच दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता किंवा राबवण्याचा प्रयत्न होता, पण तो उघड झाला. तुर्तास आपण थांबूयात.